तर पाहूया पुढची बातमी. हर्षवर्धन सपकाळ यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे. मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये ही भेट झाली. अनेक विषयांवर या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. आपण पाहतोय हर्षवर्धन सपकाळ यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि एक महत्त्वाच्या विषयांवर या भेटीदरम्यान चर्चा झाली. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आमच्यासोबत आहेत. शुभम, या भेटीचं कारण नेमकं काय सांगण्यात येत आहे? कारण अचानक झालेली ही भेट आहे, काय माहिती आहे?
आज Sharad Pawar यांची YB Chavan centre या ठिकाणी ही सदिच्छा भेट घेतल्याचं कळत आहे. परंतु जेवढेही राजकीय बदल सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, जे काही वारे बदलत आहेत, की काका पुतणे एकत्र येणार का, दोन्ही राष्ट्रवादी हे एकत्र येणार का, या अनुषंगाने कुठेतरी Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तातडीने Sharad Pawar यांची भेट घेण्याचा निर्णय घेतला. नेमकी परिस्थिती काय सुरू आहे, Sharad Pawar यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कारण की हर्षवर्धन सपकाळ आणि Congress हे सध्या Sharad Pawar आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी Congress पक्ष त्यांच्या समवेत सध्या महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडीमध्ये देखील आता फूट पडण्याची दाट शक्यता आहे. कारण की समजा Sharad Pawar हे महायुतीमध्ये एकत्रित झाले किंवा सर्व खासदार आणि आमदार हे महायुतीमध्ये समाविष्ट झाले तर कुठेतरी महाविकास आघाडीला याचा धोका आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील मोर्चेबांधणी असेल किंवा अजून अन्य गोष्टी असतील त्यावर देखील याचा जोरदार फटका जो आहे तो Congress ला आणि शिवबाटाला पडणार. त्या अनुषंगाने सपकाळ यांनी भेट घेतली असावी अशी राजकीय वर्तुळात जी आहे चर्चा आहे.
अगदी
स्नेहा.
धन्यवाद शुभम या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय हर्षवर्धन सपकाळ यांनी Sharad Pawar यांची भेट घेतलेली आहे.